आता आपण आलेलो आहे कुर्ला वेस्टला आणि समोर पाहत आहे हे कुर्ल्याचं स्टेशन आहे. इथून आता आपण जाणार आहोत स्कूलच्या बॅग हा पाहण्यासाठी. तर हा स्टेशनच्या आपण वेस्टला आल्यानंतर तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. इकडे तुम्हाला सरळ चालत यायचं आहे, लेफ्ट राईट कुणीकडेही घ्यायचं नाही, सरळ चालत यायचं आहे. सरळ मित्रांनो यायचं आहे. समोर तुम्हाला हाकेच्या अंतरावरती स्टेशन पाहायला मिळतं आहे कुर्ला वेस्टला आणि स्टेशनच्या बरोबर एकदम लागूनच हाकेच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळतं हे शॉप. शॉपचं नाव आहे शाह रवजी कांजी आणि आणि कंपनी. आणि इकडे स्कूल बॅग वगैरे आपल्याला मिळतात. आणि आता आपण जाणार आहोत आणि माझ्यावर आले तनिष्का. तर संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog हे आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आत्ता काही दिवसांमध्ये आता स्कूल सुरू होणार आहे आणि मुलांसाठी लागतात त्या स्कूल बॅग. तर आपण कुर्ला वेस्टला अशा एका शॉपला भेट देतोय जिथे मी तनिष्कासाठी बॅग घेतली होती आपण. आणि ना अगदी आता तीन वर्ष होऊन गेली बॅगेला आणि बॅग अजून तशीच तशी आहे. आपण ह्या शॉपमध्ये भेट दिली होती तेव्हा सांगितलं होतं की सहा महिन्याची वॉरंटी वगैरे आहे, एक वर्षाची वॉरंटी आहे. मग त्याच्यामध्ये तुमची बॅगेची चेन वगैरे निघाली समजा किंवा शिलाई वगैरे निघाली ते लोक करून देणार, पण तसं झालंच नाही कारण गरजच नाही भासली. अजूनही बॅग चांगली आहे ना. तर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा होता. तर नक्की आता आम्ही आलो कुर्ला वेस्टला, कारण चांगल्या चांगल्या बॅग तुम्हाला इकडे पाहायला मिळणार आहे. संपूर्ण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये हा स्कूल बॅगचा व्हिडिओ बनणार आहे. अगदी नर्सरीपासून ह्या बॅग यांच्याकडे आहेत ते कॉलेजच्या जी मुलं आहेत तिथपर्यंत ह्या बॅगा तुम्हाला ह्या मिळणार आहेत. तर संपूर्ण बॅगचा हा रेट वगैरे जाणून घेणार आहोत, बॅगची वॉरंटी वगैरे कशी आहे आणि कशा प्रकारे क्वालिटी आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, तुमचा जो मित्र परिवार त्याबरोबर व्हिडिओ जरूर शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या शॉपमध्ये आणि सुरुवातीला डिस्प्लेला ह्या बॅगा लावल्या आहेत बघा, तनिष्का बघते. आणि अगदी बॅगांची प्राइस बघू शकता, दोनशे वीस पासून एकशे साठ, तीनशे साठ, चारशे तीस आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये आणि चांगली क्वालिटी आहे एकदम. तर आतमध्ये जाऊया तनिष्का, तर चला आपण आतमध्ये जाऊया. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ पूर्ण स्कूल बॅगचा बनणार आहे. तर संपूर्ण हे शॉप तुम्ही पाहताय, तर आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दादा नमस्कार.
नमस्कार साहेब.
आपल्याला मुलांसाठी स्कूल बॅग पाहिजेत आणि माझ्या मुलीसाठी एक तीन वर्षापूर्वी स्कूल बॅग घेऊन गेलो होतो आणि तशी तशी शिलाई वगैरे मस्त आहे, चेन वगैरे एकदम बेस्ट आहे. तुम्ही ते सहा महिन्याची वॉरंटी वगैरे देता एक वर्षाची, ती गरज नाही बसली यायला इथे.
बरोबर.
तर आता आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना हे जरा दाखवायचे आहे कशा स्कूलच्या बॅग आहेत. तर आपल्याकडे ही बॅगांची सुरुवात कितीपासून होते आणि कोणत्या इयरपासून हे ह्या बॅगा चालू आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे ते सिनियर ज्युनियर पासून दहा आठवी नववी दहावी कॉलेजसाठी सगळं रेंज भेटणार आपल्याकडे.
ओके ओके सर्व. आणि ज्या बॅगची क्वालिटी जी वगैरे असते ती त्यांनी, आणि सुरुवात कितीपासून आहे बॅगांची?
ते दाखवतो ना तुम्हाला त्यात क्वालिटी. दोनशे वीस पासून स्टार्ट आहे.
सुरुवात आहे.
बघा, हा एक क्वालिटी आहे आपल्याकडे सिनियर ज्युनियर साठी दोनशे वीस पासून तीन पार्टिशन आहे लेडीज साठी.
हां ओके, मस्तच आहे. आणि जास्त करून ना लहान मुलांना असे कलर खूप आवडतात ना.
हा, कलरफुल आहे. ते युनिकॉर्न आहे, बार्बी आहे, ते सगळं घेतात.
हा मस्त हलकी मोठी मध्ये नाही, शिलाई तुम्ही बघू शकता, एक नंबर.
हा, शिलाई वगैरे पण एकदम मजबूत आहे, क्वालिटी वगैरे, रनर वगैरे सगळं मजबूत.
हे बघा तुम्ही ऍक्च्युअली ना, हा ह्यासाठी हे दुकान इतकं फेमस आहे की हा दोन चेन पण आहे ते बघा.
दोन आहे टिफिन साठी, इकडे बॉक्स एक दिला आहे, इकडे टिफिन साठी दिले आहे.
हा इथे तुम्ही बॉटल ठेवू शकता, हा इथे टिफिन किंवा तुमची काय कंपास पण ठेवू शकता. मस्त आहे. तर आता ही दोनशे वीस ची जी रेंज आहे त्यामध्ये आपल्या आपल्याकडे कलर कोणकोणते आहे सध्या मिळते?
हम्म दोनशे वीस आहे. कलर त्याच्यात तुम्हाला लेडीज मध्ये तर सध्या आता पिंकच आहे, नंतर बॉईज मध्ये घेणार तुम्ही तर असं ग्रे येणार.
ओके ओके आपल्या आता ही आपण ही गर्लची बघितली, हा बॉईजसाठी नाही, बॉईजसाठी कलर बघू शकता.
हा हा बॉईज साठी येणार बघा. हा याच्यात तुम्हाला एक ब्ल्यू कलर येणार, हा ग्रे आहे, रेड आहे, तीन कलर येणार,
ओके, दोन तीन कलर मस्त सेम आहे, फक्त ही गर्ल्स आणि ही बॉईजसाठी आहे.
सेम आहे बॉईज साठी.
छान वाटते ना, मस्तच आहे. ही नर्सरी ज्युनियरसाठी मस्तच आहे.
नर्सरी सिनियर ज्युनियर साठी बरोबर.
हा तर एक अंदाजे एक दो दोन तीन फक्त एक व्हरायटी फक्त आवाज बघून टाका.
हा दाखव तुम्हाला.
इकडे सर्वात महत्वाचं काय माहिती तुम्हाला आल्यानंतर, हा थोडी साईज मोठी आहे ना,
हा, त्याच्यानंतर हा एक फर्स्ट सेकंड साठी आहे. हा, साईज मध्ये फर्स्ट सेकंड पर्यंत चालेल. हा लेडीज साठी आहे.
एक नंबर एकदम
फर्स्ट सेकंड चार पार्टिशन आहे, त्याच्यात पण तीन चार कलर ऑप्शन आहे.
भारीच वाटते. एक हा हा त्याचा हँडल बघितल्यावर एक अंदाज येतो की काय शिलाई असेल ना बॅगेची.
हा, काय दोन्ही साईडला कसं काय झिकझिक वगैरे एकदम फुल मारलेलं आहे, म्हणजे क्वालिटी मध्ये काय प्रॉब्लेम नाही येणार.
मस्त. हा तो बघू शकता. दोन उघड हो, दोन कप्पे आहेत जिथे तुम्ही बॅग वॉटर बॅग ठेवू शकता. शिलाई तुम्ही बॅग ना हातात पकडल्यावर समजेल क्वालिटी. तुम्ही त्यांची वगैरे असते चेन वगैरे. हे बघा आता ही फर्स्ट स्टँडर्डसाठी एकदम मस्तच आहे. बघा आपल्याला जी सहा महिन्याची म्हणतात तुम्ही वॉरंटी वगैरे देता तर ती किती वर्षाच्या बॅगेपासून असते?
ते किती वर्षापर्यंत?
म्हणजे ह्या बॅगेला पण मिळणार का?
हा, सगळं होईल.
हा का
सहा महिन्याची वॉरंटी भेटणार. सिलाई चेन मध्ये काय चेन निघाली, सिलाई खराब झाली, बनवून भेटणार तुम्हाला.
सहा महिन्याची. आता ह्याच्यामध्ये समजा चेन काय झालं किंवा शिलाई, तर ती तुमच्याकडे बिल घेऊन आल्यानंतर ते तुम्ही करून देणार.
हा, बिल नाही असेल तर काय आम्हाला माहिती पडते किती टाइम झाला ते.
हा गरज तर वाटत नाही, पण तुमचं क्वालिटी तेवढी तुमची आहे बॅगेची.
मोबाईल मध्ये पण असेल तरी पण चालेल. हा,
तर मस्त. आता पण हे बघतोय फर्स्ट स्टँडर्ड सेकंड स्टँडर्ड पर्यंत चांगलं ना.
first second पर्यंत आहे.
ही गर्ल्ससाठी आहे ना?
हा, गर्ल्स साठी. याच्यात बॉईज साठी पाहिजे, बॉईज पण भेटणार तुम्हाला.
गर्ल्ससाठी. ओके, एक बॉईजची बघूया फक्त फर्स्टसाठी.
तीन चार क्वालिटी. हा,
हा कलर खूप आहे त्यांच्याकडे, तुम्ही आलात ना तर कलर हो हो
बॉईज मध्ये पण तीन कलर भेटणार, grey, blue, green.
grey Blue तुम्ही यावर्षी हे मस्त ठेवलं, मला आवडलं. मुलं बघून डायरेक्ट कशी हो ना, हे भारी घेतलंय.
हा घेतात. त्यांना लहान मुलाला फक्त कार्टून वगैरे आवडतात जास्त करून.
हा, आणि आता थ्री डी लुक वाटतं जरा.
हा, थ्री डी लुक पाहिजे, थ्री डी लुक पण आहे आपल्याकडे.
हा बघा, आहे का?
हा, ते थोडी मांग येणार.
ओके ओके. हम्म, हम्म, हम्म. आता ह्या बॅगेची प्राइस काय आपल्या फर्स्ट स्टँडर्डची आपण घेतो
हे पाचशे वीस, पाचशे चाळीस या रेंजमध्ये येणार.
दोनशे वीस नंतर आपण
ते दोनशे वीस नंतर थोडी चांगली क्वालिटी आहे, पाचशे चाळीस, पाचशे वीस पर्यंत.
हां ओके ओके एकदम एक दोनशे वीस नंतर आपण एक दुसरी कुठली प्राइस बघू शकतो रिजनेबलमध्ये.
दुसरी एक आयटम आहे ना,
आपण कसं म्हणजे एकदम असा व्हिडिओ बनवतोय की जेणेकरून तुम्हाला इकडे तुम्ही खरेदी करताय.
आहे का तीनशे वीस, तीनशे वीस.
तीनशे वीस चांगलीच आहे.
याच्यात पण तुम्हाला
दोनशे वीस नंतर आपण जी बॅग बघतोय ती तीनशे वीस.
तीनशे वीस. त्याच्यात पण तुम्हाला कलर ऑप्शन वगैरे लेडीज जेंट्समध्ये भेटणार.
आता हां, कलर पण मस्त आहे. आणि तुम्ही कॉम्बिनेशन बघू शकता, ब्लॅक अँड रेड आणि मस्तच भारी आहे.
हां, रेड.
चेन भरपूर आहे त्याच्यात.
हम्म चेन भरपूर आहेत, दोन आहेत.
हां, चार पार्टिशन आहे.
म्हणजे कसं माहिती आहे, जे काही चेन खराब झाली तर तुम्ही इकडून दुसरी यूज करू शकता असं.
हम्म,
ह्याच्यामध्ये आपण जे बघतोय तीनशे वीस ती ही बॉईजची आहे.
बॉईजचे, गर्ल्ससाठी पण.
गर्ल्ससाठी गर्ल्ससाठी बघूया. हां, गर्लला हा फे फेमस कलर आहे, पिंक कलर. काय तनिष्का, तुम्हाला आवडतो ना?
हा गर्ल्समध्ये तीनशे तीस, तीनशे तीस, दहा रुपये जास्त आहे.
ही भारी वाटते तीनशे वीसची. ही तीनशे तीस दहा रुपये जास्त
हा, फक्त मटेरियलमध्ये त्यांनी डिझायनिंग केलं आहे ना इकडे, त्यासाठी.
कॉम्बिनेशन आहे जबरदस्त. हो ना, त्यांच्या हातात पकडून दाखवा अशी बॅग, अशी बॅक तर बॅक कर.
हम्म,
हो, कलर कॉम्बिनेशन मस्तच आहे बॅगेचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वॉशेबल आहे.
यस.
म्हणजे बॅग आपण कपड्याने ना ती पुसू शकतो बॅग ना, वॉशेबल आहे एकदम छान आहे.
हा हा, वॉशिंग.
ह्याला पण सेम तसंच आहे, वॉटर बॅग ठेवू शकता तुम्ही.
हम्म, दोन्ही साईडला येणार.
हां मस्त, हे मस्त लहान मुलांसाठी छान आहे. दो जसे दोनशे वीस, तीनशे वीस, मग ही तुम्ही बोला तीनशे,
ते दोनशे वीस आहे, पाचशे चाळीस आहे, पाचशे वीस आहे.
ही पाचशे चाळीस वगैरे आहे. एक तुमच्या अंदाजे की आपले जे कस्टमर येतात समजा त्यांची काय काय रिक्वायरमेंट असते त्याप्रमाणे ती पुढची बॅग आपण काय काढू शकतो दाखवायला?
त्याच्यात कस्टमरचे रिक्वायरमेंट तर भरपूर असते.
चांगलं लागलं असं ना.
हा, जास्त करून मागच घेतात.
हां
नॉर्मल जे असेल तर
पण तुमची ही जी प्राईस आहे त्या प्राईसमध्ये बॅग पण खूप छानच आहे का?
हा चांगली क्वालिटी त्याच्यात.
हम्म मस्तच आहे, मस्तच आहे, काय प्रॉब्लेम नाही.
तीनशे वीस मध्ये पण काय प्रॉब्लेम नाही, दोनशे वीस मध्ये पण काय प्रॉब्लेम.
बरं, आता आपल्या हे तुम्ही बॅग आहे ठेवा. तीनशे वीस नंतर आपण पुढचं बघूया जरा बॅग.
हा, तीनशे वीस नंतर तुमच्या हा एक क्वालिटी दाखवते तुम्हाला बॉईसमध्ये.
हां, ही बॉईजसाठी आहे ना.
हा हा बघा, हा पण तुम्हाला फर्स्ट सेकंडसाठी चालेल.
ही बघितली आपण. छान वाटतं.
ते पाचशे चाळीस आहे, पाचशे वीस आहे.
पाचशे चाळीस, पाचशे वीस.
हा सगळं कार्टून कॅरेक्टर आहे, कार्टून कॅरेक्टरमध्ये.
मस्त मस्त कार्टून आहे. ओके
आता तुम्हाला प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये पण भेटणार.
चालेल चालेल, बघू ना. सर्वात महत्त्वाचं आपला व्हिडिओ बघून आहे ना, ह्यांना व्हरायटी वगैरे समज नक्की आपल्या इकडे भेट द्या ना शॉपला.
प्लेन मध्ये पाहिजे तर हा कमीत कमी प्लेन मध्ये तुम्हाला तीनशे वीस पासून स्टार्ट आहे.
छान वाटतं इथं. तीनशे पासून स्टार्ट आहे.
प्लेन दिले पण तुम्ही एक वेगळं डिफरन्स वाटतं बॅगेमध्ये.
हा, म्हणजे हा कसं आहे की टिफिनसाठी पण चालेल, ऑफिससाठी पण चालेल.
हां हां ऑफिससाठी बेस्ट आहे ना, डबा वगैरे घेऊन जाऊ शकता तुम्ही.
हा, त्याच्यासाठी मल्टीपर्पल आहे.
भारी कलर पण भारी, तीनशे वीस.
तीनशे वीस ओनली. कलर पण याच्यात ब्लॅक, ग्रे, नेव्ही ब्ल्यू.
आणि या ट्रेनमध्ये तुम्ही ना आरामात यूज करू शकता, खूप गर्दी जरी असली तरी.
हा, आराम. हा, इकडे लावायच्या आराम, इकडे तिकडे नाही होणार.
हां, पुढे बॅग तुम्ही बॅगेतून टिफिन आणि वॉटर बॅग नेऊ शकता.
हम्म.
स्कूलसाठी तर बेस्टच आहे. मस्त. ह्याच्यामध्ये किती कलर मिळतील आपल्याला?
ह्याच्यात तुम्हाला एक ग्रे येणार, ब्लॅक येणार आणि नेव्ही ब्लू, तीन कलर असतात.
हां, ग्रे, ब्लॅक, तीन कलर आहेत ना.
तीन कलर.
ह्याची प्राईस काय बोलला?
तीनशे वीस.
तीनशे वीस. मस्त. ते आपण तीनशे वीस नंतर आता अशी दाखवा बॅग की जरा पुढे एक एक क्वालिटी आपण बघत जाऊ.
हा हा,
असं जरा व्हिडिओ मित्रांनो थोडा मोठा जरी झाला तरी चालेल, पण तुमच्यापर्यंत चांगलं असं एक इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे चांगली माहिती द्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघून डायरेक्टली ते खरेदी करता येणार आहे.
हे पण एक चांगलं आहे.
आता आपण पाहणार आहोत ती तीनशे वीस आणि पाचशे चाळीसचे जे बॅग बघितले आपण दोनशे वीस, त्याच्या पुढची क्वालिटी आहे.
हा पण एक बेस्ट क्वालिटी आहे.
ओके, ही सेकंड थर्ड पर्यंत ओके ना?
हा, फोर सिक्स्टी, चारशे साठ.
चारशे साठ रुपये.
हम्म.
कलर खूप आहे त्यांच्याकडे व्हरायटी.
कलर भेटणार, प्रत्येक वीकला कलर भेटणार.
हा मोर मोरपिसी कलर ना, एक मोरपिसी कलर वाटतो हा.
हा
आता मगाशी आपण बघितलं त्यावर ते कार्टून वगैरे होते, आणि आता आपण हा प्लेन कलर मध्ये बघतोय सर्व आपण.
हा हा एकदम प्लेन. हा पण एकदम बेस्ट क्वालिटी.
हम्म
हा पाचशे चाळीस पर्यंत हा येणार.
ओके,
क्वालिटी भेट, एक वर्षाची याची वॉरंटी, एक वर्षाची.
एक वर्षाची वॉरंटी. एक वर्षामध्ये तुमची एका चेन काय प्रॉब्लेम झाला किंवा शिलाईवर गेली तुम्ही इकडे बिल घेऊन येऊ शकता आणि तुम्हाला हे देणार.
चेन आहे, स्टिचिंग आहे.
बिल जपून ठेवावं लागेल तुम्हाला का.
हम्म.
मस्त. शिलाई तर एक नंबर असते.
हा
हम्म कुठे कमी जास्त पण करू शकतो ना ते.
हा, ते कमी जास्त होणार आहे.
मस्त. ह्याच्यामध्ये ही बॉईजसाठी तर गर्ल्ससाठी काय असणार आहे?
ब याच्यात असं कॉमन आहे, याच्यात कॉमन आहे.
सेम आहे, सेम कॉमन ना?
हा
तुम्ही काय घाला अशी बघू. आता तनिष्का आता आहे इलेव्हन इयर्सची, पूर्ण अशी का एक अंदाज येईल तुम्हाला साईजने किती मोठी आहे बघा.
हा,
परफेक्ट. किती अशी गोल्ड? हां, ओके. फोर थर्टी ही फाय फाय फोर्टी बरोबर, पाचशे चाळीस रुपये.
फाय फोर्टी, पाचशे चाळीस.
पुढे काय बघूया आपण आता.
पुढे आहे अजून एक अजून क्वालिटी आहे.
दादा आपल्याला दाखवत आहेत उत्तमात उत्तम बॅग हा का, कारण जसे आपले जे इकडे गिराईक येतात ना ह्याला, तर त्यांना एक आयडिया असते काय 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 रिक्वायरमेंट समोरच्याला म्हणजे.
हे बघा, हे चारशे तीस मध्ये पण गर्ल्स साठी एकदम मजबूत मस्त क्वालिटी आहे.
हम्म अशी तीच
फोर थर्टी ओनली. हे आपण हा साटिन मटेरियल आहे पण मजबूत आहे,
हा कपडा वेगळा काय थोडा प्लास्टिक तुम्ही कधी वाटते छान आहे ना क्वालिटी एकदम.
एक नंबर क्वालिटी. हा गर्ल्स साठी आहे परफेक्ट.
ओके, त्याला चेन मधोमध आहे आणि तो बघू शकता दोन डिझाईन आहेत, म्हणजे प्लेन आणि फुलांची डिझाईन दिली आहे.
हा, स्ट्रेट चेन आहे.
हँडल बघा कसं आहे, परफेक्ट. एक अंदाज येईल तुम्हाला बॅग बघता क्षणी क्वालिटी काय असते बॅगेची. हे देखील मोठं दिलं पाहिजे वॉटर बॅग ठेवायला, भारी आहे. हे बघ ना, त्यांची आहे त्यांची आता मॅचिंग झालं ना, दाखव.
हम्म.
भारी. किती किती बोलला प्राइस?
चारशे तीस.
चारशे तीस. त्याच्यामध्ये साधारण किती आपल्याला कलर मिळतील?
कलर याच्यात तीन चार कलर आहे, चार कलर आहे.
तीन चार कलर आहेत ना? पण ही गर्ल्ससाठी आहे, बॉईजसाठी पण
बॉईजसाठी त्याच्यात नाही येणार, ही फक्त गर्ल्ससाठी, ओनली गर्ल्ससाठी.
अच्छा अच्छा चालेल. मस्त. आपण स्टार्टिंग मधून बॅग बघितला ना, खूप चांगला चांगला तुमची व्हरायटी तुमच्याकडे का.
क्वालिटी बेस्ट आहे,
आता आपण पाहूया याची पुढची रेंज. जसं आता बोलतात ना, हा
भेटणार ना. मोठी साईज पाहिजे, मोठी दाखवतो तुम्हाला. आता जेवायचा टाइम नाही.
आपल्याला जशी एक वर्षाची वॉरंटी वगैरे मिळते ना, मला तर वाटत नाही गरज की तुम्हाला इकडे पुन्हा ती चेन वगैरे बदलायला लागेल किंवा काय शिलाई वगैरे.
हा भेटणार नाही. हे बघा, ही पण चांगली आहे.
आता तनिष्का आहे सीबीएसई बोर्डला, तिची स्कूल बॅग किती किती बुक आहे ना, एवढं त्या बॅगेमध्ये वेट राहून पण ती अजून बॅग चांगली आहे ना.
मागे हे बघा,
हा हा पण ती बॅगचं वेट किती असतं तुझं?
हे बघा, ही पाचवी ते आठवी पर्यंत चालेल.
हा खूपच सेवन ट्वेंटी.
सातशे वीस रुपयाला, सेवन ट्वेंटी.
पण हे मस्त आहे ना पूर्ण तुझं सर्व.
हा पण गर्ल्ससाठी आहे.
ओके, सर्व बुक राहणार ना तुझ्या याच्यामध्ये.
हा आरामात.
चेन वगैरे पण आहेत. छान आहे. सोनू घाल बघूया काय. आणि असं राऊंड मारून मस्त होते. छान आहे वा. एक अंदाज आहे की ही आता फिफ्थ स्टँडर्डला आहे, ही बरोबर आहे बॅग तुझ्या साईजसाठी. तर मग छान आहे. ह्याच्यात किती कलर मिळतील आपल्याला?
ह्याच्यात पण चार पाच कलर आहे.
दाखव.
Grey, navy blue, pink, purple, grey.
okay, एक पर्पल कलर दाखवा ना आम्हाला.
हा पर्पल आहे, एक पिंक कलर येणार.
हा पर्पल आहे, म्हणजे लाईट पर्पल आहे का? हां हां
हा एक ब्ल्यू टाईपचा कलर आहे.
ओके, हे पण आहे त्याबरोबर.
हम्म, ते पाऊस पण आहे त्याला.
पाऊस पण आहे. अरे
हा हा एक पाऊस आहे त्याला. हा एक कलर आहे.
सेम रेट, पण हे हे वेगळं आहे, पॅटर्न वेगळं आहे ना.
हो, रेट सेम येणार. एक ग्रे कलर आहे. हा पॅटर्न मध्ये फरक आहे फक्त. हो, पॅटर्न दोन पॅटर्न आहे ते.
हां, तो पॅटर्न पाहू शकता, सेम रेट आहे.
हा एक ग्रे कलर आहे.
आणि हा पॅटर्न बघा, हा तिसरा पॅटर्न.
हा बघा, असे आहे
इकडे जो कस्टमर आहे त्याला नक्कीच भांबावून जाईल की कुठली बॅग घेऊ, एवढी तुमच्याकडे बॅगेचं कलेक्शन आहे ना.
कुठले वेळ. आता ह्याच्यात तुम्हाला बॉईज साठी पाहिजे पाचवी ते आठवी पर्यंत, ते पण आहे आपल्याकडे.
हा हा बघूया आपण आता. ही इलेव्हन स्टँडर्ड म्हणजे फिफ्थ स्टँडर्ड पर्यंत आपण बघितली, तनिष्काने वेअर केला ना. तर
सध्या बघूया आपण प्लेन मध्ये. हे आमच्या दुकानच्या
ही आपण आता अगदी मोठा वर्ग सातवी आठवी पासून कॉलेजचा वर्ग हा संपूर्ण घालू शकतो.
हा पाचवी ते आठवी.
हा हा दहावी अकरावी बारावी कॉलेजचा होता. छानच आहे.
हे आमच्या सेटच्या मुलाने स्वतःने बनवलं आहे, स्पिनर्स कंपनीचे.
ओके, तुमचं स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे का?
हा स्वतःच्या मॅन्युफॅक्चर आहे स्पिनर्स. सेवन फिफ्टीची रेंज आहे.
हां, सातशे पन्नास रुपये.
क्वालिटी चांगली एकदम बेस्ट. सातशे पन्नास.
आणि हा हे स्वतः ह्यांचं डिझाईन आहे, त्यांचा मॅन्युफॅक्चर आहे.
हो,
आणि ह्याच्यात तुम्ही बघू शकता, हा एक वर्षाची वॉरंटी.
एक वर्षाची वॉरंटी याला पण.
पण चेन बघू शकता कॅट किती आहेत, एक पुढे मागे.
हा
मला वाटतं तुम्ही यामध्ये हम्म मस्त.
चार पार्टिशन टोटल आहे टोटल. या आतमध्ये मागे पण काय नेट वगैरे नाही.
ओके, आणि सातशे पन्नास ना?
हां, सेवन फिफ्टी. याच्यात पण तीन पॅटर्न आहे आमच्याकडे सध्या स्पिनर्समध्ये.
हां,
सातशे पन्नास आहे, नऊशे पन्नास आहे, अकराशे, तशी डिझायनिंग नाही.
ओके. आणि याच्यात तुम्ही कलर एकच बनवलाय का?
याच्यात तीन कलर येणार, ब्ल्यू आहे, नेव्ही ब्ल्यू, ग्रे आणि ब्लॅक
कुठला कुठला आहे? हां, ओके, म्हणजे कलर कोणताही घेऊ घेता येईल ना?
भेटणार, तीन कलर भेटणार.
छान आहे, सातशे पन्नास रुपयाला आणि आणि एक वर्षाची वॉरंटी आहे बघा.
हां, एक वर्षाची वॉरंटी.
मस्त.
सेवन.
मी म्हणतो आता तुम्ही ही बॅग एक्झाम्पल घेतली तुम्ही, ह्या जी कुठली बॅग एक चार वर्षांना बाहेर नको, तीन चार वर्ष आरामात.
हां, आरामात.
तर तुम्ही जे मगाशी ह्या व्यतिरिक्त वेल्वेटच्या कुठल्या बॅग बोलवतात,
वेल्वेटमध्ये लहान मुलांसाठी ते एकदम ते नर्सरी म्हणजे प्ले ग्रुपसाठी, ते प्ले ग्रुपसाठी ते कमीत कमी एकशे ऐंशी दोनशे पर्यंत स्टार्ट आहे.
एकदम लहान मुलांसाठी ना, एकदम प्ले ग्रुपसाठी ना? एक एक याची प्राइस किती असेल?
ते कापूसासारखे ते, पण ते जास्त करून आम्ही लहान मुलाला देत नाही, कारण ते धागे वगैरे निघतात ना कापूस सारखे, तोंडात टाकतात, त्यासाठी ते आहे आपल्याकडे.
हां, एकशे ऐंशी दोनशे ऐंशी पर्यंत आहे. हां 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 ते नाही घेत ना? हां, पण तुम्हाला पाहिजे तर मित्रांनो तुम्ही घेऊ शकता, बघू शकता.
हा, घेऊ शकतो.
इथे पुढे काय आपण बघूया बॅगात.
याच्यानंतर तुम्हाला हा एक कंपनीचे आयटम येणार बघा, हे पण एक क्वालिटी चांगली आहे.
हा, मस्त. ह्याच्या मागे नेट असल्यामुळे गरम नाही होणार का?
हम्म हे बघा.
हो का?
ही कंपनी पण चांगली आहे स्लेन्सरची.
हां,
ही पण तुम्हाला सातशे सत्तरची आहे, एक वर्षाची वॉरंटी आहे. याला पण टोटल चार पार्टिशन आहे, तीन चार मॉडेल याच्यात पण आहे.
सातशे सत्तर. मस्तच आहे, छान आहे. हे बघा, आपण याच्यामध्ये लॅपटॉप वगैरे ठेवू शकतो का?
ते लॅपटॉपमध्ये कसं आहे की एकदम नॉर्मल असते.
आरामात राहील ना?
हा स्कूल बॅग आहे, लॅपटॉपमध्ये पाहिजे त्याला एक फक्त मागे या पार्टिशनला एक हे येणार, कप्पा येणार, ते लॅपटॉप एक झाले आणि पूर्ण इकडे प्लेन येणार सगळं ऑफिससाठी.
हां, एक हे असतं ना, तो लॅपटॉप असतो. ओके, आपण लास्टला एक बॅग बघूया फक्त लॅपटॉपची.
हा, ते ठीक आहे.
ही सातशे सत्तर, सातशे सत्तर, दोनशे तीस पासून आपण चालू केलं होतं.
सेवन सेवन्टी. हा, दोनशे वीस पासून आहे, तीनशे साठ.
जशी ही क्वालिटी जशी क्वालिटी आपण आणि स्टेप बाय स्टेप आपण आलो पुढे पुढे, आणि मला सर्व बॅग चांगला वाटला.
हा,
त्याच्यात मला ही ही ह्या बॅगेचं कलेक्शन खूपच मला आवडलं. ह्या ह्या कितीचा बोलला? सातशे सातशे वीसचं कलेक्शन खूप छान आहे.
सातशे वीस, सेवन ट्वेंटी.
काय सांगाल पुढे आपण कुठलं कलेक्शन बघूया, म्हणजे ह्याच्यापेक्षा क्वालिटी आणि
अजून पुढे हा आहे ना, भरपूर व्हेरायटी आहे. अजून सध्या आम्ही काही माल लावला नाही आता.
हां, आता ॲक्च्युली काय आपण लवकर व्हिडिओ बनवतो मित्रांनो की एक दहा ते पंधरा दिवस बाकी आहेत आपल्या स्कूलसाठी.
त्याच्यानंतर तुम्हाला
तर दहा ते पंधरा दिवस बाकी आहेत ना स्कूलसाठी, तर तनिष्काला बोललो आपण जाऊया आणि कुर्ल्याचा व्हिडिओ आणि शॉपचा व्हिडिओ बनवूया.
हा एक आयटम आहे,
तर तनिष्का लवकर पहिली आली माझ्याबरोबर, तर जाऊया आपण, कारण त्या टायमाला तिने बॅग वगैरे घेतली होती ना इथे.
हा एक आयटम आहे, एक हजार पन्नासची आहे.
एक हजार पन्नास.
हां, क्वालिटी चांगली आहे,
हम्म, हे पण आहे क्वालिटी. हे कपडा पण तसा फरक येतो.
कपडा मजबूत आहे. याला पण एक वर्षाची वॉरंटी भेटणार.
त्याला पण एक वर्षाची वॉरंटी.
सिलाईमध्ये चेनमध्ये काय प्रॉब्लेम झाला तर.
हम्म, एक हजार पन्नास. छान आहे, मस्त. आपण आता याच्या व्यतिरिक्त कधी कुठली बॅग एक बॅग अशी काही बघायची राहिली आपल्याकडून एक साधारण, मग डायरेक्ट लॅपटॉपची बघूया आपण डायरेक्ट,
ते अजून लय भरपूर व्हेरायटी आहे. लॅपटॉपची पाहिजे, लॅपटॉपची अजून एक पीस दाखवतो तुम्हाला लॅपटॉपची.
तो बघूया ना. आपल्याला लास्ट क्वालिटी किती आहे बॅगेची प्राईस?
लास्ट म्हणजे भरपूर व्हेरायटी आपल्याकडे. ते तुम्ही ब्रँडेडमध्ये पण घेणार ना, स्काय बॅग भेटणार, अमेरिकन टुरिस्टर आहे, ते सगळं बाराशेच्या वरच जाणार.
हां का? हां, फक्त प्राइस सांगा आपल्याला, फक्त बाराशेच्या वर. हा,
बाराशे, पंधराशे, अठराशे, दोन हजार.
बरोबर बरोबर.
सफारी, वाईल्ड क्राफ्ट, American Tourister.
मला आता वाटत नाही की आपल्याला गरज नाही वाटत त्या ना बॅगांची. ह्या बॅगा बेस्ट आहेत आपल्यासाठी स्कूल, हां स्कूलसाठी बेस्ट होता एकदम छान आहे.
ते तर ब्रँड सारखं आहे, तर ब्रँड सारखेच भाव लावणार.
आपण एक लॅपटॉपची बघूया बॅग.
लॅपटॉप
आपण लॅपटॉपमध्ये समजा तुम्ही जर ऑफिस वर्क करत असाल, ऑफिस वर्क तुम्ही करत असाल आणि तुम्हाला जर लॅपटॉप वगैरे घ्यायचा, घेऊन जायचा असेल वगैरे, तर त्यासाठी बॅग युजफुल आहे.
हे बघा,
हो,
हा एक लॅपटॉप बॅग आहे प्लेनमध्ये, चारशे तीस रुपये फक्त, Only four thirty.
चारशे तीस. त्याचं बॅग बॅक तुम्ही बोलला ना ते काय ते बघूया एकदा आपण.
हे बघा, हा एक मागच्या तुम्हाला लॅपटॉपसाठी पॅटर्न येणार.
ओके ओके ओके, ह्याच्यात लॅपटॉप ठेवू शकता.
हां, इकडे एक पार्टिशन आहे, टिफिन, डॉक्युमेंट, हा एक पार्टिशन झाला.
ऑफिससाठी बेस्टच आहे.
हां, नंतर एक हा पार्टिशन आहे, त्याच्यात चेन वगैरे, पर्स वगैरे ठेवायला आहे, चावी वगैरे ठेवायला आहे.
चेन वगैरे आहे, ठेवू शकता, पर्स वगैरे ठेवू शकता.
हा एक पॅटर्न दिला आहे चारशे तीस.
ही चारशे तीस. आणि याच्यामध्ये कलर किती मिळतील?
यात पण तुम्हाला नेव्ही ब्ल्यू आहे, ग्रे आहे आणि ब्लॅक, तीन कलर असते.
कलर मिळतील ना. ही लॅपटॉपसाठी बॅग छान आहे. आपल्याकडे आता नवीन कुठल्या बॅगेचं कलेक्शन असं आलं आहे की जे लहान मुलांसाठी ना, की त्या कार्टून आपण जे बघतो काय की ते मुलं एकदम बघतात की हीच मला बॅग पाहिजे.
हां, लहान मुले तो जास्त करून कार्टूनच घेतात.
कार्टून ते फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थपर्यंत तेच घेतात ना.
पहिलीवाले आहे, फर्स्ट सेकंड पर्यंत आहे, ते कार्टूनवाले घेतात जास्त करून.
आता फक्त आपण एक वरून कलेक्शन बघूया. हो, ह्या बॅग आहेत आपण ह्या ज्या बॅग आहेत ना दादांनी दाखवल्यात, थोडं वेगळं वाटतं वाटत.
हम्म. हां, ते सगळं ब्रँडमध्ये आर्टिफॉक्स आहे, जिनियस आहे, जिनी आहे, ते ब्रँडवाले.
ओके, ब्रँड आले ते सर. हां, आणि आपण लवकर आल्यामुळे कसं अजून कलेक्शन ह्यांनी लावलेलं नाही, पण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लवकर पोहोचायचा म्हणून आम्ही आलो इकडे.
हम्म. हां, बरोबर
तर मित्रांनो आता आपण आहे ना म्हणजे सुरुवातीपासून ह्या बॅगा बघितल्या की नर्सरी, ज्युनियर, सिनियरच्या बॅगा संपूर्ण आपण बघितलं. फर्स्ट स्टँडर्ड, त्याच्यानंतर seven to eight nine standard ji Tanishka use करू शकते ह्या बॅगा पुढे आहे. त्यातलं हे कलेक्शन मला फार फारच आवडलं. आणि पुढे मग आपण लॅपटॉप वगैरे आणि नंतर पुढे यांच्याकडे ब्रँडेड वगैरे बॅगा तुमच्याकडे आहेत ना.
भेटणार.
आणि आपल्याकडे बॅगा वगैरे घेतल्यानंतर काय डिस्काउंट वगैरे आपल्याकडे आहे का असं बॅगा?
आपल्याकडे डिस्काउंट आहे, ऑलरेडी डिस्काउंटेड रेट आहे आपल्याकडे.
ओके, डिस्काउंट करूनच ह्या बॅगांचा रेट आहे का?
डिस्काउंट करून सगळं भाव आहे आपल्याकडे आणि भाव एकदम रिझनेबल आहे. ते जास्त सांगावं परत कमी करा तसं सिस्टम ठेवलेच नाही.
ओके, हां हां,
सोळा सतरा वर्ष झाले इकडे फिक्स रेट करून, क्वालिटी पण आहे तशी.
हो नाही मी बॅग आम्ही खास करून काय आलो की आम्ही बॅग घेतली आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा त्यासाठी आम्ही इकडे आलो.
बरोबर.
हां, तर खूप छान माहिती दिली तुम्ही, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Okay sir.
तर मित्रांनो आता आपण निघतो इथून. तर तनिष्का, तू बॅग ज्या पाहिल्या त्या तुला आवडल्या का बॅग सगळ्या?
हा.
आणि कशा बॅग आहेत त्या?
मला त्या जे कुठले?
सेवन फिफ्टी सेवन ट्वेंटीच्या बॅग आहेत त्या, कलेक्शन छान आहे ना ते.
हा.
पण बॅग बघितल्या तर तू कशा वाटल्या? छान आहेत ना बॅग? तर अजून खूप कलेक्शन येणार आहे त्यांच्याकडे. तर मित्रांनो आता आम्ही थोडं निघतो इथून आता. तर आपण संपूर्ण आता हा जो व्हिडिओ बनवला तो स्कूल बॅगचा बनवला. आता एक आपण एक पाच एक दहा दिवसांनी येऊ आपण, आणि त्या दिवस त्यानंतर आपण ह्या लगेजच्या बॅग लागतात ना आपल्याला, मोठ्या बॅगा, आपण त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. त्यानंतर लेडीज पर्स वगैरे आहेत, संपूर्ण हे कलेक्शन आहे ना, हवा हा आपण कलेक्शनचा व्हिडिओ बनवू.
हे बघा, बाहेरच्या बॅग आहेत ना. तर आता आपण सेपरेटली फक्त स्कूल बॅगचा व्हिडिओ बनवणार आलेलो आहे खास. तर तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवलं, नक्की या इकडे भेट द्या. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ऍड्रेस असणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे. तर थांबू इथे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमचा जो मित्र परिवार आहे त्याबरोबर व्हिडिओ जरूर हा शेअर करा. भेटू अशा एका पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत Bye bye.
बाय.